मला तु तुमच्याशी काहीतरी बोलायचंय.
अधोक्षज, माझं
नाही काका, माझा निर्णय बदलणार नाही. मी आणि इंदू उद्या सकाळीच घर सोडतो आणि दुसरीकडे राहायला चाललो.
अधू अरे तू जरा.
माफ कर काकू, आणि मला समजवण्याचा प्रयत्न पण करू नका. तुम्हाला तर माहितीच या घरात कोणाचं चालतं ते. पण तू तुम्ही काळजी नका करू. एकदा का माझी राहायची नीट व्यवस्था झाली ना की मी तू तुम्हाला दोघांना पण घेऊन जाणार इथून.
अधू अरे हे आपलं घर आहे अरे.
हे घर आपलं आहे काकू. आईला फक्त घर, पैसे, जमीन हेच पाहिजे. तिला माणसांची किंमत नाहीये. मग कशाला इकडे राहायचं? एकदा का मी तिथे राहण्याची नीट व्यवस्था केली ना की तुम्ही पण तिकडे येऊन जा. आईला हे घर घेऊन बस म्हणावं. येतो.